आज म्हटलं गवारीची भाजी करूया. गवार घेतली स्वच्छ धुवून आणि त्याचे तुकडे करून वाफवली. वाफवल्यानंतर की नाही त्याला मीठ टाकून कुस्करून घेतली. छानपैकी कुस्करल्यानंतर एका टोपात पटकन तेल तापत ठेवलं. तेल तापल्यावर त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिली. जिरं तडतडलं, मग लसूण घेतला. लसूण मी चांगला ठेचून घेतला आणि त्याला पण लाल होऊ दिला. लसूण लाल झाल्यानंतर मी ही मिरच्या बारीक चिरून त्याच्यात टाकल्या, जरा जास्त घेतल्या होत्या तिखटाच्या. आणि मग त्याच्यात ते परतल्यावरती कांदा टाकला बारीक चिरून आणि त्यांना चांगलं परतलं, एकजीव केलं, थोडीशी हळद टाकली आणि ही जी गवार आहे ना ती सगळी त्याच्यात टाकून त्याला ढवळून घेतली. ढवळल्यानंतर चांगली जरा शिजल्यावर एक वाफ येऊ दिली. मग तो परत ती वाफ चांगली आल्यावर त्याच्यात मी मस्तपैकी आपला बारीक शेंगदाण्याचा कूट टाकला. तो आपण करूनच ठेवलेला असतो माझ्याकडे, तो आपला वरून त्याच्यात टाकला आणि त्याच्यामध्ये एक वाटी घेतली, त्याच्यात मी निखारे ठेवून एक लसूण आणि वरून तेल टाकून झाकण मारून ठेवलं आणि थोड्या वेळाने झाकण काढून ही आपली भाजी खायला तयार. अगदी चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा करून बघा, नक्की आवडेल.